नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे संडे. तसं तर प्रत्येक संडे आमचा रिलॅक्स असतो, पण आज थोडीशी घाई गडबड आहे. तर माझी सकाळ सकाळ आज आंघोळ झाली आहे. संडेच्या दिवशी लवकर आंघोळ झाली आणि लवकरच उठले होते. तर दिवाळी चालू होऊन 2 दिवस झाले, वसुबारस झाली, धनतेरस झाली आणि आज संडे. तर आज आम्ही निघणार आहे गावाला. तर आज आम्ही गावाला जाणार आहे, त्यासाठीच मी इथं ना गावाला जे सामान न्यायचे ते काढून ठेवले, वरदचे माझे कपडे पण काढून ठेवले ते. तर अजून मला ना देवपूजा करायची, इथलं सगळं आवरायचे आणि मग आम्ही 10-11 वाजता गावाला जायला निघू. तर Varad अजून झोपलेला आहे. तर माझ्या आवाजावरून तुम्हाला समजतच असेल की माझी तब्येत अजूनही बरी नाही, म्हणूनच आम्ही लेट गावाला चाललो आहे. नाहीतर दरवर्षी आम्ही ना खूप लवकर जातो दिवाळीला गावाला. तर ना मी डॉक्टरकडे जाऊन आले 2 वेळा, पण अजूनही घसा काही बरा नाही आहे. गोळ्या वगैरे चालू आहेत, पण घशाचा आवाज आणि घसा अजूनही बिघडलेलाच आहे. तर आता वराचे पप्पा गेले ते बाहेर सकाळी सकाळी, तर ते येतात तोपर्यंत मी ना घरातलं आवरून घेते. तर मला किचनमधलं पण थोडंसं आवरायचं आहे, त्यानंतर कपडे वगैरे सगळे काढून ठेवायचेत, काल वाळायला घातलेले. तर आता ना इथं थोडेसे कपडे काढून ठेवले, ते बॅग भरायची आहे. पण बॅग भरायच्या आधी ना इथलं घरातलं सगळं आवरते, त्यानंतर बॅग भरते. तर आता 8:30 वाजले ते, अजून ना नाश्ता पण बाकी आहे. आता Varad उठला की मग आम्ही नाश्ता करू आणि मग आम्ही ना आता पाहू किती वाजता निघतोय गावाला जायला, पण निघू. तर तसंही यावर्षी आम्हाला दिवाळीचा सण करायचा नाही आहे. तर ह्या वर्षीचा काही दिवाळीचा सण आम्हाला करायचा नाही आहे, पण तरी आम्ही गावाला निघालो आहे. मी इथं थोडासा आराम केला आणि गावाला जाणं महत्त्वाचंच आहे. गावाला तर जावंच लागणार, कारण गावाला तर सगळे नातेवाईक आणि सगळी आमची काय म्हणतात ना, गावाला आपली माणसं राहतात. जरी आपण शहरात राहत असलो तरी गावाकडं पाय वळतातच, गावाला जायलाच लागतं. तर माझ्या भावाचं पण ऑपरेशन झाले, तर त्याला पण भेटायला जायचं आहे, माहेरी पण जायचं आहे आणि सासरी पण जायचं आहे. आणि आजचा दिवस तसं थोडासा माझ्यासाठी वेगळाच आहे, कारण आज माझ्या वडिलांचा दुसरा महिना आहे, त्यामुळं मग मला माहेरी पण जायचे आहे. तर आज तिथीनुसार, म्हणजे ते तिथी काढतात ना त्यानुसार आज वडिलांना 2 महिने झाले ते, आणि तारखेनुसार मंगळवारी त्यांना 2 महिने होतात ते जाऊन आमच्यामधून. तर मग म्हटलं चला ह्यावेळी सुट्टी आलेली आहे, तर मग त्यांच्या त्या महिन्याला आपण जाऊया. तर दिवाळीला जायला खरंच मूड नाही आहे, म्हणजे दिवाळी हा सण वाटतच नाही आम्हाला. दिवाळीला जायला मूड तर नाही आहे, पण सगळी माणसं माझी गावाला आहेत, त्यामुळे मग मला गावालाच जायचं आहे. तर आता पाहूया थोड्या वेळाने आम्ही निघू, तोपर्यंत इथलं घरातलं आवरून घेते. आणि चला, दिवाळीचं काही तुमच्यासोबत जास्त काही शेअर करणार नाही, कारण दिवाळी आमच्या ह्या वेळेस ना खूप वेगळी राहणार आहे, माहीत नाही.
दिवाळीचे कोणते व्हिडिओ मी टाकेल की नाही माहीत नाही, पण जर वाटलं मला कोणते व्हिडिओ टाकावं तर नक्कीच टाकेल. चला तर मग भेटूया थोड्या वेळाने.
4-5 दिवसांसाठी गावाला जायचं होतं आणि 4-5 दिवसांसाठी गावाला जायचं म्हटलं ना की इथलं पण सगळं काय आवरून जायला लागतं. तर हे कपडे होते कालचे, तेच मी आता इथं काढून घेतले आणि म्हटलं आता हे कपड्यांच्या पण घड्या घालून व्यवस्थित ठेवून द्यावेत आणि बाकीचं मग नंतर आवरून घ्यावं.
तर ही रात्रीची घासून ठेवलेली भांडी आहेत, आता ही सगळी मी वरती मांडणीला लावून घेते. त्यानंतर मग किचनमधलं जे आहे ना बाकीचं ते आवरते. तर रात्री भरपूर भांडी मी घासले, रात्री एक पण भांडं नव्हतं ठेवलं, सगळे भांडे घासून टाकले होते.
भांडे वगैरे सगळे लावून झाल्याच्या नंतर मी कचऱ्याचे डस्टबिन आहेत ना ते बाहेर नेऊन ठेवले. म्हटलं जायच्या आधी कचरा पण बाहेर ठेवून जाऊ, म्हणजे मावशी कचरा घेऊन जातील. आणि आता इथं पुढं पण आहे ना सगळं काही साफ करून जाणार आहे मी, म्हणजे पोर्च जो आहे तो झाडून जाणार आहे. तर इथं स्टँडच्या बाहेर सगळ्या चपला अस्ताव्यस्त पडल्या होत्या. सगळ्यात पहिल्यांदा तर त्या चपला व्यवस्थित लावून घेतल्या. त्यानंतर मग जे आमच्या घरापुढचं आहे ना तर ते थोडंसं झाडून घेतलं. तर आता आमचे सख्खे शेजारी कालच गेलेले आहेत गावाला, त्याच्यामुळे ते नाही आहेत इथं. तर आज आम्ही पण निघणार आहेत गावाला जायला. तर इथं मी ना सगळं काही व्यवस्थित झाडून घेतलं आणि रात्री हे दिवे लावले होते ना, तर आता हे दिवे पण उचलून घरामध्ये ठेवते, कारण गावाला जायचे त्यामुळं. तर हे दिवे उचलून मी घरात घेतलेले आहेत.
आता 9 वाजत आलेले आहेत, तरीसुद्धा Varadची अजून झोप झालेली नाही आहे. अजून लोळतोयच, त्याचे काही डोळे उघडत नाही. अजून हे आळ्यापिळ्या द्यायचं काम चालले.
Varad झोपेतून उठल्याच्या नंतर मी इथलं हॉलमधलं आवरायला घेतलं आणि हॉलमधला हा कोपरा आहे ना हा मी आवरायला घेतला. तर मला ना ही खिडकी साफ करायची होती. ही खिडकी दरवेळेस अशीच राहत होती साफ करायची, कारण की ना आमच्या खालचे जे आहेत ना त्यांच्या गॅलरी सगळा कचरा पडतो आणि त्यांचे कपडे वगैरे असतात. पण ते पण गावाला गेलेले आहेत ना, म्हणून म्हटलं चला ते नाही आहे तर मग आता ह्या संधीचं सोनं करूया आणि माझी खिडकी पण ना साफ करून घेते, काही जास्त वेळ लागणार नाही. आणि खिडकीला ना खूप म्हणजे खूप कचरा झाला होता. दरवेळेस मला साफ करायची असती, पण फक्त त्यांचे कपडे खराब होऊ नये किंवा त्यांच्या गॅलरीत कचरा पडू नये म्हणून ना मी ही खिडकी साफ करत नाही, वरच्यावर कधीतरीच करते. तर आता म्हटलं ते नाही येत आणि मग जरी कचरा खाली पडला तरी काही नाही, त्यांचे कपडे वगैरे नव्हते खाली गॅलरीत. आणि ही सिस्टीम ना मला अजिबात आवडत नाही की वरच्यांच्या खिडकीमधून ना खालच्यांची गॅलरी दिसते. पण बहुतेक बऱ्याच बिल्डिंगला ना इकडं असंच आहे की वरच्या खिडकीतून खालची गॅलरी दिसते. तर इव्हन ऑड असं आहे. तर मी इथं ना हा ब्रश घेतला आणि ह्या ब्रशच्या याने ना एकदम खिडकी क्लीन होते, म्हणून ना मी पटकन खिडकी ना स्वच्छ करून घेतली आणि काचा ते पण ना पुसून घेतल्या होत्या. ह्या खिडक्यांमध्ये ना धूळ जाऊन जाऊन ना एवढी साचते ना, आणि ही धूळ ना एवढी खाली पडलेली आहे, तर एवढा सगळा कचरा खाली पडलाय. हा कचरा थोडासा गोळा करायला लागतो, पण ब्रश ना खूप भारी असं निघते खिडकी. तर आता हा कचरा आहे ना तो मी झाडून घेते आणि हॉल पण मग झाडून घेते. आणि कालच आम्ही डीमार्टला गेलो होतो, डीमार्टमधून थोडंसं सामान आणायचं होतं गावाला न्यायला आणि काहीतरी नवीन करायचं म्हणून हा मोप मी घेऊन आले. पण हा मोप आणल्याचा मला ना खरंच आता पश्चाताप होतोय.
मला ना असं वाटलं की याने खूप छान होत असेल. आणि हा ना याच्यात असा ट्विस्ट आहे की याने ना असं गोल फिरवलं की ते ना पुढचा जो पोचा आहे तो असा पिळून निघतो. तर मला ना बकेटचाच घ्यायचा होता, पण म्हटलं चला जरा वेगळा ट्राय करूया. बकेटचा ना आधी मी वापरत होते, तसंही मी हातानेच फरशी पुसते. कधीतरीच इमर्जन्सी किंवा कधीतरी कंटाळा आला किंवा खूप टाईम झाला तर मग मोप पाहिजे, म्हणून हा मी मोप आणला. तर मला काही जास्तीचं आवडलं नाही. जर नवीन काहीतरी ट्राय करायच्या नादात ना खरंच खूप मोठा पश्चाताप होतो. आता मला असं वाटतं की हा नसता आणला मोप तरी बरं झालेलं असतं, पण ठीक आहे, आता घेऊन आले होते त्यामुळं तो आता मी वापरणारच आहे. आणि त्याने काम तर होऊन जाईल. इमर्जन्सी किंवा कधी कंटाळा वगैरे आला किंवा कुठं इमर्जन्सी घाईत जायचं असेल तर मग मोपचा वापर होईल त्या. तर आता मी इथं बॅग भरायला घेतली आणि जास्त काही कपडे मी घेतलेले नाही आहेत, कारण गावाला आमचे काही कपडे असतात ठेवलेले त्यामुळं. आणि हे जे सामान आहे ना मोप, बल्ब वगैरे हे गावाला न्यायचे, त्यासाठीच हे वरती काढून ठेवले. आणि गावाला जायचं असलं की आम्हाला हे करूनच जावं लागतं. ते म्हणजे आमची गॅलरीतली जी झाडं आहेत ना ती सगळी इथं आतमध्ये आणावं लागतात, कारण की आम्ही गावाला गेलो की कबूतर सगळी झाडं खराब करतात आणि गॅलरीत पण खूप घाण करतात. तर आता वरद इथं मला मदत करतोय, तर त्याचं आवरायचं राहिले, पण तरी पण म्हटलं की मी तुला ना झाडं उचलू लागतो, आपण दोघं मिळून झाडं आतमध्ये ठेवूया. तर मग आता वरद आणि मी ना ही सगळी झाडं आहेत ना छोटे छोटे ती सगळे आतमध्ये नेऊन ठेवणार आहे. म्हणजे कबुतरांना जरी घाण केली तरी नंतर मग पाणी टाकून आम्ही आल्याच्या नंतर गॅलरी वगैरे धुवून काढू. आणि वरदच्या आता पहा किती मदत होतीये मला, छोटी छोटी जी झाडं आहे ना त्याची तोच आणत आहे. त्याला म्हटलं मी आणून देते, पण नाही, तो म्हटला की तू मला ना फक्त तिथून घेऊन दे, बाकीचं सगळं मीच ठेवणार. आणि मग तोच हे सगळं झाडं ठेवतोय. तर कबूतर हा पक्षी मला अजिबात आवडत नाही आणि आमच्या इथं ना खूप कबूतर येतात आणि जर इथं नसेल ना तर मग खूपच येतात, गॅलरीत येऊन बसतात. तर खूप वेगवेगळे उपाय मी यांच्यासाठी केलेले आहे कबुतरांसाठी, पण ते काही जायचं नाव घेतच नाही, ते येऊन बसतात आणि घाण पण करून जातात ते. तर इथं मस्त अशी सगळी झाडं आत ठेवलेत आणि ही जे मोठे मोठे झाडं आहेत ते बाहेरच ठेवलेले आहेत. छोटी छोटी झाडं आहेत आणि कबूतर ही छोटी छोटी झाडं ना तोडून टाकतात त्या कुंड्यांमध्ये बसून. तर इथं ना मस्त झाडं झालेली आहेत. आणि
आता वाजले ते 11:30ला 10 मिनटं बाकी, म्हणजे 11:30च समजायचे. तर आता आमचं आवरलं आहे आणि आता मी गावाला निघणार आहे. तर इथं आहे ना वरदनी मी दोघांनी मिळून नाही तर झाडं आतमध्ये आणून ठेवले ते, कारण कबूतर खूप वैताग देतात ते आणि 2-3 दिवस फार खराब करून टाकतील त्यामुळं. तर आता गेल्याच्यानंतर 4-5 दिवस तरी गावाला थांबू. त्यानंतर ना इकडं सोप्यावरती मी बॅगी पण आणून ठेवल्या, तर 2 बॅगी, एक पिशवी आहे आणि एक मोप आहे. आता हे एवढं सगळं गाडीवर कसं नेता येईल तोच विचार चालू आहे, पण ठीक आहे कसं तरी आम्ही नेऊ व्यवस्थित. तर त्यांची लॅपटॉपची बॅग, त्यांची कपडे, माझे कपडे, वरचे कपडे, तर एवढंच चालवलेलं आहे आम्ही. तर हॉल पण सगळा आवरून ठेवला आहे. त्यानंतर इकडं किचन पण मी सगळं धुवून पुसून सगळं चकाचक करून ठेवलेलं आहे. आणि वरदच्या पप्पाला आणि वरदला मी खाली पाठवले. तर 4-5 दिवस घर बंद म्हटल्यावर झुरळ वगैरे होतील, त्यासाठी ना पावडर वगैरे टाकून जाणार आहे मी. तर इकडं किचन पण मी सगळं साफ करून ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडं बेडरूम पण सगळा साफ करून ठेवलेला आहे.
चला तर मग आता जर काही शूट केलं तर पुढं टाकेल, नाही तर नाही शूट केलं तर व्हिडिओ इथपर्यंतच असेल.
आता आम्ही गावाला जायला निघालो होतो आणि आमच्याकडे एवढं सगळं सामान होतं. बॅग पण होती, पिशवी पण होती, वरदच्या हातातला मोप तो पण होता आणि आम्हाला टू व्हीलरवरती एवढं सगळं घेऊन जायचं होतं. प्लस वरदच्या पप्पांकडे पण एक बॅग होती. तर जाता जाता आम्ही ना फुलांच्या दुकानामध्ये थांबलो आणि इथून हार घेतला. वाटलं नव्हतं की दिवाळीला जाताना माहेरी वडिलांना मिठाई न्यायच्या ऐवजी मला असा हार न्यायला लागेल, कारण की आज होता माझ्या वडिलांचा दुसरा महिना आणि इथं ना दुसऱ्या महिन्याला जेवायला दाजी वगैरे आले होते आणि हे आणि दाजी सगळे जणांनी जेवण केलं. नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि गावाकडं ना मी गेलो होतो हॉस्पिटलमध्ये भावाला भेटण्यासाठी, तर भावाच्या हाताचं ऑपरेशन झालेलं आहे. तर तिथं गेल्याच्या नंतर बहीण यायला वेळ होता म्हणून वरदनी त्याच्या पप्पांनी ना तिथं शेजारच्याच खाट्यावर लगेच पडून घेतलं थोडा वेळ आणि त्यानंतर बहिणीची भेट झाली. त्यानंतर भावाला थोडंसं जेवायला वगैरे घातलं आणि नंतर आम्ही आमच्या गावाला जायला निघालो. तर सासरी निघाले होते मी आता आणि जाता जाताना आम्हाला खूप उशीर झाला होता, म्हणजे संध्याकाळचे 6-7च वाजले होते आम्हाला घरी पोचायला. प्रत्येकाच्या घरात दिवाळीचा सण हा आनंदाचा नसतो याची जाणीव ना मला ना आज क्षणाक्षणाला होत होती, कारण आम्ही ह्या वर्षी काही कोणताही सण करणार नाही आहेत. आणि ना ज्यांच्या घरातलं असं जवळचं कोणतरी गेलेलं आहे ना त्यांच्या घरात खरंच सण हा वाटतच नाहीये. तर खूप जणांच्या घरामध्ये ना असं वातावरण असेल की बाबा त्यांच्या घरातलं जवळचं कोणीतरी गेलंय आणि ते सण वगैरे काहीच करत नाही आणि त्यांना सण आल्यासारखं पण वाटत नाही. 2025ची ही दिवाळी ना आम्ही कधीच विसरू शकत नाही, कारण ही आमच्या आयुष्यातली अशी दिवाळी आहे की ज्यांच्यामुळे आमच्या लहानपणापासून आमची दिवाळी साजरी होत होती ना, आज तेच वडील आमच्यात नव्हते. म्हणजे पहिल्यांदा आमचे वडील आमच्या सोबत नाही आहेत दिवाळीला. तर इथून पुढचं प्रत्येक दिवाळीचा सण आम्हाला त्यांचीच आठवण करून देईल. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडलेले नाहीत. त्याचं कारण म्हणजे आम्ही गावाला पण होतो आणि दोनच कारण असतात. एक तर गावाला असलं की व्हिडिओ एडिट करता येत नाही आणि आजारी असलं का मग टाकणं काही होत नाही. पण आता इकडे आलेले आहे पुण्याला, त्यामुळे व्हिडिओ हळूहळू येतील सगळे.